लोकसभेला अजून 3.5 वर्ष असतील, विधानसभेला 4 वर्ष असतील, पण आदरणीय पवार साहेबांनी ठरवलंय, शशिकांत शिंदे साहेबांनी, सर्व नेत्यांनी आणि आम्ही ठरवलेलं आहे की याच्या पुढे संघर्ष करायचा, लोकांची भूमिका ठामपणे विधिमंडळामध्ये नाही तर रस्त्यावर ही मांडायची. लोकांचा विश्वास हा आपल्यावर आहे तो अजून जास्त ताकदीने तिथं संपादित करायचा आणि येत्या काळामध्ये संघर्ष करायचा. 2029ला या राज्यामध्ये आपली सरकार आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी कुठलेही प्रयत्न करायचे ते आपण सर्वांनी करायचे. त्यामुळे इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना मी विचारतो, नागरिकांना मी विचारतो की आपला संघर्ष करायचा का? मी काल परवा पुण्यात होतो, बऱ्याच ठिकाणी गेलो होतो, पण तिथला आवाज लय मोठा होता. इथं पवित्र भूमी आहे, इथं असणारा आवाज तर अख्ख्या देशात जगात जातो. तर मी परत एकदा आपल्या सर्वांना विचारतो, संघर्ष करायचा का? मागून आवाज येत नाही बघा. संघर्ष करायचा का? नक्की का? मग त्यासाठीच आपण सर्वजण सज्ज झालो पाहिजे. येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी तिथं लक्ष ठेवलं पाहिजे आणि पुढचे लोक काय पद्धतीने राजकारण करतात हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्वाचं आहे. आणि दिलेला शब्द हे जे सरकार आहे ते अजूनपर्यंत का पूर्ण करत नाही असं सरकारला ठामपणे आपल्याला विचारावं लागेल. जेव्हा विधानसभा इलेक्शन होतं, शेतकऱ्यांना काय सांगितलं होतं? काय माफ करू आम्ही, काय माफ करू? अहो, या महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्याचे 31,000 कोटी थकीत आहेत. नाही या शेतकऱ्याला पैसे देता येत, त्यांच्या पिकाला तिथं भाव मिळत नाही. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस केला जातो, पण काही लोक सोयाबीन करतात असं मला कळालंय, बरोबर आहे का नाही? काय सोयाबीनचा भाव किती आहे? 4,000 3800 मध्ये तर 3500 ला गेला होता. आणि सरकार काय म्हणते, आम्ही कितीला घेणार? 4800 रुपये. आम्ही अधिवेशनामध्ये आम्ही प्रश्न विचारले, अहो सोयाबीनचे शेतकरी आज अडचणीत आहेत. 50 लाख टन सोयाबीन या महाराष्ट्रामध्ये उत्पादित झालं, तुम्ही 10 लाख घेतलं असलं तरी 40 लाख टन जे सोयाबीन या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकरी उत्पादित केलं त्याला भावाचं काय? नाही उत्तर देता आलं या सरकारला, थातूर मातूर उत्तर दिलं. अहो आम्ही 10 लाख टन घेतलं. अहो तुम्ही साधं गणित जर काढलं ना, हे जे 40 लाख टन तुमच्या शेतामध्ये पिकलेलं जे सोयाबीन सरकारने जे 48 रुपयाला घेतलं नाही ते तुम्हाला 3800 3500 रुपयाला विकावं लागलं. या महाराष्ट्रामध्ये एका वर्षामध्ये या सोयाबीन उत्पादक शेतकरीचं किती किती नुकसान झालं? जाऊन जर पोलीस स्टेशनला आपण गेलो आणि तिथं गेल्यानंतर गरिबाची बाजू मांडत असताना जर एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला असेल आणि तिथं असणारा पोलीस अधिकारी जर उंच आवाजात बोलत असेल तर त्याला काय म्हणायचं?
काय म्हणायचं? कारण का ते पोलीस प्रशासनामध्ये असणारे लोक हे आपल्या सेवेसाठी आहेत, पण सेवा करण्याऐवजी जर सत्तेचा माज त्या ठिकाणी असेल, नाही तर त्यांना जर वरून राजकीय कुणीतरी दबाव आणत असेल आणि त्या दबावाच्या अंतर्गत गरिबावर अन्याय होत असेल तर तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. अशा पद्धतीने येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना काम करायचे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. जेव्हा केव्हा कुठे अन्याय होतोय त्या अन्यायाच्या विरोधात आपल्या सर्वांना खांद्याला खांदा लावून तिथं उभा राहायचंय. आणि हे जे राजकारण काही लोक करतायत, आपण मराठी भाषेच्या बाजूने उभा राहतो. एक खासदार दिल्लीचा दुबे नावाचा, तो आपल्या मराठी भाषेच्या विरोधात बोलला, मराठी संस्कृतीच्या विरोधात बोलला, आपण त्याचा विरोध केला, आपण लगेचच्या लगेच त्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलं, आव्हान केलं, जर या पवित्र भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तो खासदार जर आला तर आम्ही त्यांना सोडणार नाही, अशी भूमिका महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसांनी घेतली. पण काल परवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, असं सांगितलं की जर हे दुबे जे खासदार आहेत भाजपचे जर महाराष्ट्रामध्ये आलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू आणि आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ. म्हणजे गरीबाला पोलीस प्रोटेक्शन नाही, पण जो माणूस महाराष्ट्राच्या मराठी धर्माच्या विरोधात त्या ठिकाणी बोलतो त्या व्यक्तीला तुम्ही जर प्रोटेक्शन देत असता तर कदाचित एक संदेश हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला असं मला वाटतं शशिकांत साहेब, की त्यांना महाराष्ट्रात खूप काय काळ राहायचं नाही, त्यांना दिल्लीला जायचंय. म्हणून दिल्ली असल्यावर प्रत्येक खासदाराची कुठेतरी त्या ठिकाणी खबरदारी त्या ठिकाणी ते घेत आहेत. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये काय ना काहीतरी बदल होईल असं कुठेतरी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि हे जे कोणी गोय गेलेत त्यांना जाऊ द्या, काही फरक पडत नाही. अहो कदाचित असे काही दिवसांमध्ये नाही तर महिन्यांमध्ये असा एक निर्णय हा सुप्रीम कोर्टाकडनं घेतला जातो की घड्याळ पवार साहेबांना देऊन टाकलं जाईल आणि धनुष्यबाण हा तुम्हाला त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांना दिला जाईल. मग हे जे लोक पळून गेलेत, निष्ठेला सोडून गेलेत, त्यांना दोन पर्याय समोर राहील. काय ते पर्याय? एक भाजपमध्ये विलीन व्हायचं आणि दुसरा पर्याय असा राहणार की त्यांच्या सीटवर परत एकदा इलेक्शन लागणार. म्हणजे 3 महिन्यामध्ये 100 ठिकाणी कदाचित इलेक्शन लागू शकतं, नाहीतर त्या आमदारांना, त्या नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल. अशी परिस्थिती पुढच्या 3 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये 100% त्या ठिकाणी येऊ शकते. अशी ती आज हे राजकारण चालू आहे, अशा पद्धतीचे राजकारण आहे. त्यामुळे कार्यकर्ते म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका, लोक आपल्या बरोबर आहेत. फक्त संघर्षाची लढाई त्या ठिकाणी आपण सर्वांनी ही ठेवली पाहिजे. त्याच्याच बरोबर आता बरेच हे भाजपचे लोक म्हणतात की हिंदुत्वाबद्दल बोललं जातं. आज जर आपण बघितलं भाजप काय करते, भगव्याला पुढं करतंय. आणि भगव्याला पुढं करून काय केलं जातं, तर हिंदू मुस्लिम केलं जातं, तिथं ओबीसी मराठा केलं जातं, तिथं समाजामध्ये तेढ निर्माण केला जातो. कशासाठी? फक्त भाजपला फायदा व्हायला त्याच्यासाठी. अहो, हिंदू संस्कृती आम्ही सुद्धा पाळतो, आम्ही सुद्धा जपतो. आमची संस्कृती हजारो वर्षापूर्वीपासूनची आहे, पण भाजपचे हिंदुत्व 50-60 वर्षापूर्वीच आहे. आणि आमच्या संस्कृतीने आम्हाला काय शिकवले, तर संतांचे विचार दिलेले आहेत. बंधुभाव, एकता, समानता ही आम्हाला त्या ठिकाणी शिकवलेली आहे. आणि त्याच पद्धतीने याच्या पुढे आम्ही सर्वजण काम करतो. आणि भाजपला आमचा प्रश्न आहे, आज या महाराष्ट्रामध्ये 8 शेतकरी आत्महत्या करतायत, त्यातले किती हिंदू आहेत? हिंदू शेतकरी सुद्धा आत्महत्या करतायत. आमचे जे युवा आहेत आज बेरोजगार आहेत, त्यात अनेक हिंदू युवा आहेत जे बेरोजगार आहेत. आमच्या माता भगिनी आज ज्या सुरक्षित वाटत नाहीत त्यांना, हिंदू महिला आहेत. त्याच्याचबरोबर आमचे विद्यार्थी जे कुठेतरी चांगल्या शाळेत त्यांना संधी मिळावी, नाही तर आपल्या शाळा चांगल्या व्हाव्यात यासाठी प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू मुलं आहेत. मग तुम्ही एका बाजूला हिंदुत्वाचं राजकारण करता, समाजामध्ये वाद निर्माण करता, पण आज हे जे सामान्य लोक आहेत, जे हिंदू आहेत, जे आज अडचणीत आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का, असा प्रश्न या ठिकाणी या व्यासपीठावरनं आम्ही सर्वजण तिथं करतो. त्यामुळे हे जे काय राजकारण हिंदुत्वाचं त्यांच्याकडनं केलं जातं, त्यांना फक्त एकच उत्तर करा की आम्ही आमची संस्कृती जी हिंदू संस्कृती हजारो वर्षापूर्वीची आहे आणि आम्ही कोणाच्या विचाराने चालतो, तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि संतांच्या विचाराने तिथं चालतो. त्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना काम करावं लागेल. आणि भाजप ज्या पद्धतीने द्वेष या समाजामध्ये, या महाराष्ट्रामध्ये तिथं पेरते, त्याला विरोध करून एकी आपण सर्वांनी ठेवली पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. शशिकांत शिंदे साहेब या महाराष्ट्रामध्ये फिरणार आहेत, लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शशिकांत शिंदे साहेब जेव्हा जातील, या भागाची जबाबदारी आपल्या सर्वांना आपल्या खांद्यावर तिथं घ्यावी लागेल आणि तुम्ही ती घ्याल. आणि येणारं प्रत्येक इलेक्शन हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. आणि जर खऱ्या अर्थाने विचाराबरोबर आपल्या सर्वांना राहायचं असेल आणि आपल्या विचाराला ताकद द्यायची असेल, येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये आपला उमेदवार, आपल्या विचाराचा उमेदवार हा 100% तिथं निवडून आला पाहिजे. यासाठी आपल्या सर्वांनाच प्रयत्न करावे लागतील आणि ते तुम्ही कराल. आणि या भागामध्ये असणारा प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपालिका सदस्य हा आपल्याच विचाराचा निवडून येईल असा विश्वास या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.